हॅलो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ कशावरून आहे हे तुम्हाला व्हिडिओ पाहून कळतच असेल की माझ्या पिलांच्या बोरणांचा व्हिडिओ आहे हा. आणि खूप जास्त एक्सायटेड आहे मी हा व्हिडिओ अपलोड करण्याला, कारण खूप दिवस झाले बोरन्हाण होऊन पिलांचे मी व्हिडिओ अपलोड केलीच नाही आहे, कारण तेवढा वेळच नाही आहे. पिलांची तब्येत खराब आहे आणि त्यामुळे मला जमतच नाही आहे रेकॉर्डिंग किंवा एडिटिंग वगैरे काहीच. तर फायनली मी व्हिडिओ अपलोड करत आहे. पाहू शकता माझी पिली किती छान खेळत आहेत. हे बोरणांच्या आधी आम्ही छोटंसं एक फोटोशूट करून घेतलं होतं त्यांचं. आणि माझी दिदू, माझा बाबू खूप गोड दिसत होते. माझीच नजर लागेल माझ्या पिलांना. त्यानंतर आम्ही एक खाली येऊन छोटीशी रांगोळी काढली होती मी. रांगोळी म्हणजे तांदळाची रास काढून त्यामध्ये साडी, साज सगळा असं खूप छान हळदी कुंकू वगैरे लिहून हे केलं होतं. आणि नंतर बायकांना बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेतला होता आणि पिलांचं बोरन्हाण. तर पाहू शकता इथे खूप छान डेकोरेट केलं होतं मी. हे फोटोशूटसाठी सगळं मांडून ठेवलं होतं आणि वरती बलून, हे डेकोरेशनचं सामान सगळं मी गेल्या वर्षीचंच वापरलेलं आहे. गेल्या वर्षी आणलं होतं पिलांच्या दुसरं हे तिसरं बोरन्हाण आहे पिलांचं. आणि कसं वाटलं डेकोरेशन वगैरे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे सगळं काही मी, साक्षी ताई आम्ही तिघींनी मिळूनच केलं होतं सगळं डेकोरेशन. आणि हा व्हिडिओ ऋषीने बनवला होता. खूप सुंदर व्हिडिओ झाला होता. माझ्या इंस्टाग्रामलासुद्धा खूप जास्त व्ह्यूज आले आहेत या व्हिडिओचे. आणि पाहू शकताय किती गोड दिसतंय सगळं. आणि माझी पिल्लेसुद्धा खूप छान तयार झाले होते. आणि माझी दिदू म्हणजे तिची तब्येत ठीक नव्हती म्हणून ती खूप जास्त रडत होती. पाहू शकते हुंदके देऊन पूर्ण रडतीये. थोडाच वेळ बसली ती. त्यानंतर मग श्रीचं औक्षण वगैरे करून घेतलं आम्ही, कारण दिदूची तब्येत खरंच ठीक नाही आहे. आणि त्यानंतर बोरन्हाण झाल्यानंतर मग बायकांना हळदी कुंकू लावलं, त्यांना वाण दिलं आणि त्यानंतर थोडेसे फोटो काढले, मग झालं. तर आज मी देवाकडे मनापासून एकच मागणं मागते, देवा माझ्या बाळांना नेहमी निरोगी ठेव, त्यांना कुठलाही त्रास होऊ देऊ नकोस.